बडनेरा येथे आयोजित नवविवाहितांच्या रिसेप्शन कार्यक्रमात नवरदेवावर दोन अज्ञात व्यक्तींनी चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना सोमवारी रात्री घडली. हल्ल्यानंतर दोन्ही आरोपी स्टेशनच्या मागील बाजूने पळून गेले असून संपूर्ण प्रकार रिसेप्शनमध्ये लावलेल्या ड्रोनमध्ये कैद झाला. माताफेल परिसरातील सुजल रामचरण समुद्रे यांचा विवाह सोमवारी अचलपूर येथे पार पडला होता. त्यानंतर मंगळवारी रात्री बडनेरा रोडवरील साहिल लॉन येथे रिसेप्शनचे आयोजन करण्यात आले होते. रात्री सुमारे दहा वाजताच्या सुमारास जेवणाचा कार्यक्रम सुरू असतानाच दोन संशयित व्यक्ती स्टेशनजवळ पोहोचले. एक काळ्या शर्टमध्ये तर दुसरा जर्किंगमध्ये होता. त्यांनी अचानक नवरदेवावर चाकूने हल्ला केला. सदर घटना ड्रोन कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. या घटनेनंतर पाहुण्यांमध्ये आरडाओरडा सुरू झाली. नवरदेव जखमी अवस्थेत खाली कोसळला तर नवरी घाबरून ओरडू लागली. काही पाहुण्यांनी आरोपींचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अंधाराचा फायदा घेत पसार झाले. हल्ल्यानंतर काही क्षणांमध्ये लॉन परिसरात तोडफोड झाल्याचेही सांगितले. यावेळी लग्न समारंभात ड्रोन कॅमेरा उडत असताना हे सर्व कृत्य त्यात कैद झालं. जखमी नवरदेव सुजल समुद्रे याला तात्काळ इर्विन रुग्णालयात नेण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच D C P Ganesh Shinde, A C P Kailash Punkar, ठाणेदार सुनील चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिसराची पाहणी करून ड्रोन फुटेज जप्त केले आहे. हल्ल्याचे नेमके कारण अद्यापही समजू शकले नाही. बडनेरा पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. Archana Rakshe, City scape news, Amravati.